अहिल्यानगर शहराचे विधानसभा सदस्य आमदार sangramjagtap यांच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी मित्रपरिवाराने नवस केला होता. नफरत नहीं हम प्रेम के आदी है, गर्व से कहते हैं हम हिंदुत्ववादी है, असं म्हणत त्याची नवसपूर्ती वैष्णोदेवीच्या दर्शनानं करण्यात आली आणि सर्वांनी आई वैष्णोदेवीकडे प्रार्थना केली की जेव्हा भैया मंत्री होतील तेव्हा आम्ही पुन्हा भैयांसोबत दर्शनाला येऊ. तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं निवडून येत हिंदू कष्टकरी तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी धडपड दाखवणाऱ्या तसेच अनेक वर्षांपासून नामांतराचा लढा सुरू होता. यात ऐन निवडणुकीच्या तोंडावर हिंदू समाजाच्या भावनांचा आदर करत राजकीय विरोध पत्करून आमदार sangramjagtapांनी शासन दरबारी मेहनत घेत अहिल्यानगर करूनच दाखवलं. याचा खूप आनंद झाला. निवडणुकीदरम्यान अनेक चुकीचे संदेश social media वरून व्हायरल करून काही हिंदू धर्मद्वेष्टा अशिक्षित तरुणांच्या टोळक्यांनी खूप संभ्रम निर्माण केला. तेव्हा आम्ही सगळे एकत्र येऊन केडगाव देवी येथे प्रार्थना तर केलीच, शिवाय वैष्णव देवीला नवस केला की हे माते, या संकटातून आम्हाला बाहेर काढ, आम्ही तुझ्या चरणी काश्मीरात भर थंडीच्या कडाक्यात येऊन तुझी मनोभावे पूजा करू, असा नवस केला होता. 3च आठवड्यात sangramjagtap हे त्यांच्या तिसऱ्या लढतीत सर्वाधिक मताधिक्यानं निवडून आले. आमचा नवस पूर्ण झाला, अशी माहिती धीरज कुमटकर यांनी दिली आहे.